राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी कायदा व सुव्यवस्था बाधित राहण्यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली. पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च. बुधवार दिनांक 20 नोव्हेंबरला राहुरी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक मतदानासाठी कायदा व सुव्यवस्था बाधित राखण्यासाठी यंत्रणा सज्ज झाली असून आज राहुरी शहरात पोलीस प्रशासनाकडून विविध राज्यातील राखीव दलाचे जवान, सशस्त्र पोलीस, राज्यातील पोलीस कुमक, स्थानिक गृहरक्षक दलाचे जवान, महिला पोलीस यांनी संचलन केलं. बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबरला राहुरी विधानसभा मतदारसंघातील 307 मतदान केंद्रांवर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पडण्याच्या दृष्टीने हे संचलन करण्यात आलं. याशिवाय कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी राहुरी विधानसभा मतदारसंघात राहुरी नगर पाथर्डी तालुक्यातील मतदान केंद्र व गावांमध्ये 163 कलमांनुसार जमावबंदी आदेश आज जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये लागू करण्यात आल्याचा आदेश आहे. निवडणुका व सणोत्सव म्हटलं की खाण्यापिण्याच्या शौकीनांनाही याचा फटका बसतो. राज्य उत्पादन शुल्क विभाग या काळात देशी व विदेशी मद्य विक्रेते आणि अनुज्ञप्ती धारक, परवानाधारक मद्य शौकीन ग्राहकांसाठी सोमवार दिनांक 18 सायंकाळापासून ते गुरुवार दिनांक 21 नोव्हेंबरपर्यंत ड्राय डे घोषित करण्यात आला आहे. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.